Vasudev कोण असतात?
Vasudev म्हणजे कृष्णा राधाकृष्णाचा अवतार.
हां.
हां. विष्णू भगवान. असं आहे ती.
ती शिवाजी महाराजांपासून पासून आलेली परंपरा आहे.
आलेलं आहे. त्यांना दिशा दाखवलेली वासुदेवानं.
काय करायचे Vasudev?
ते झाले तसं झालं त्यांचं.
अच्छा.
काही जागोजागी मंदिर असेल तिथं भजन भजन म्हणायचं.
अच्छा.
गली गलीनं गाणं म्हणायचं बिल्डिंगनं.
अच्छा.
असं आहे ती.
अच्छा.
आणि आशीर्वाद द्यायचा.
ओके.
असं आहे ती. मंदिर भेटलं तिथं जायचं बसायचं. तासभर नामस्मरण म्हणायचं. आशीर्वाद द्यायचा एखाद्या व्यक्तीने दान दिल्यानंतर त्यांना चांगलं आशीर्वाद द्यायचा.
ओ
आम्ही कुणाला श्राप देत नाही.
हां आणि
Vasudev म्हणजे Maharashtra ची शान आहे.
ओके.
हां. ज्याच्या घरी वासुदेवाची फेरी त्यांना यमाची दोरी संत साधू येतील घरात ते दिवाळी दसरा खरा. देव कुणाच्या रूपात येतात माणसाला सांगतात कळत नाही. मंदिरमध्ये गेलं देव भेटत नाही दारा देवाल्याला कळत नाही. कळलं का?
हां.
असं आहे ते.
संस्कृतीच्या खुणा Vasudev. आपल्या संस्कृतीचं आणि प्रामुख्याने खेडोपाड्यात हमखास दर्शन घडतं असं एक सांस्कृतिक व्यक्तिमत्व म्हणजे Vasudev. पंच पंच उषःकाल होत असताना, शीतल वारा वाहत असताना, पूर्वेला तांबडं फुटत असताना मुखाने देवाचं नाव घेत किंवा अलगद बासरीचे सुरेल सूर काढीत नाचत नाचत खेडोपाड्यातही वासुदेवाची स्वारी येत असते. हा Vasudev काय करत येतो? तर पुण्याईचं दान मागत सकाळच्या पारी गाव जागवीत येई वासुदेवाची स्वारी. असा हा Vasudev पहाटे पहाटे तुम्हाला आम्हाला आपल्या अज्ञानाच्या झोपेतून जागवत असतो. ज्ञानाची जागृती करत आणि दानाचं पुण्यकर्म करून पुण्याईची शिदोरी जोडून घ्या रे माझ्या मायबापांनो हे सांगत शिकवत येतो. त्याच्या डोक्यावर मोरपिसांची टोपी, अंगात पायघोळ, अंगरखा, खाली विजार किंवा धोतर, कमरेला बांधलेलं उपरणं, हातात तांब्याचं कडं, कपाळावर गळ्यावर गंधांचे टिळे, गळ्यात रंगीबेरंगी मण्यांच्या नाहीतर तुळशीच्या माळा, हातात चिपळ्या, टाळ, काखेला झोळी आणि मुखात भगवतनाम हीच जणू काही त्याची ओळख असते. त्याचं हे सात्विक दर्शन आपल्या मनात भक्तिभाव जागून जातं आणि लगेच हाताला येईल ते पसाभर धान्य किंवा काही पैसे देऊन आपण त्या वासुदेवाला नमस्कार करतो. आशीर्वादाला नकळत त्याचा हात उंचावतो. वासुदेवाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याला दिलेल्या दानाची तो दान पावलं दान पावलं रामाच्या नावानं दान पावलं अशी चोख पावती तुम्हाला न मागता अगदी हातोहात देत असतो. तो स्वतःहून कधी कुणाकडे काही मागत नाही, तर लोक आपणहून त्याच्या हातावर काहीतरी पैसे ठेवतात, त्याच्या झोळीत धान्य टाकतात. Vasudev हे मुळात श्रीकृष्ण भक्तीतून व्यक्त झालेलं आगळंवेगळं असं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्याच्या मुखी श्रीकृष्ण लीलेचं वर्णन करणाऱ्या रचना जास्त असतात. Marathi संस्कृतीत वासुदेवाची परंपरा ही हजार बाराशे वर्षे इतकी जुनी आहे. या वासुदेवाचा रूपात्मक वापर अनेक संतांनी आपल्या साहित्यात केला आहे. संत एकनाथांच्या काही रचना या नक्कीच वाचनीय आणि चिंतनीय आहेत. Vasudev ही जणू काही समाजप्रबोधन करण्याची चालती बोलती शाळा आहे. या दारोदार जाणाऱ्या आणि त्यास कुठेही जाण्यास प्रतिबंध नसणाऱ्या व्यक्तीचा ऐतिहासिक काळात हेरगिरी, खबर पोहोचवणे, गुप्त माहिती काढणे यासाठी मोठ्या कौशल्याने वापर केला गेला आहे.